नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात सध्या शेतीचे क्षेत्र कमी होत चाललेले आहे. त्यामुळे शेतकरी आपली खडकाळ माळरान जमीन सुपीक बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्यांच्या या प्रयत्नांना आता राज्य सरकारने आणखी बळ देण्याचे ठरवलेले आहे. त्यानुसार राज्यातील ज्या शेतकऱ्यांना आपल्या जमिनीत माती टाकायची असेल त्यांना आपल्या जवळच्या धरणातून किंवा बंधाऱ्यातून माती वाहून शेतीत टाकता येणार आहे. ही माती वाहून नेण्यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान देखील दिले जाणार आहे. त्यामुळे आता याचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. कारण मित्रांनो, आम्ही या चॅनलवर असेच नवनवीन शासन योजना आणि शेतीविषयक माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्य सरकारने 5 ते 7 वर्षापूर्वी 6 मे 2017पासून जलयुक्त शिवार योजनेची कामे केली होती. त्यावेळी गाळ मुक्त धरण गाळ युक्त शिवार या योजनेद्वारे शेतकऱ्यांना माती वाहून शेतात टाकण्यास परवानगी दिली होती. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी धरण आणि बंधाऱ्यामधून माती वाहून नेत त्यावेळी आपली शेती सुजलाम सुफलाम केली. गेली 2 वर्ष राज्यात अधिक पाऊस पडत होता, त्यामुळे धरणे भरलेली असल्याने ही माती वाहून नेण्याची योजनेची अंमलबजावणी सरकारने थांबवलेली होती. मात्र आता राज्य सरकारने यावर्षी दुष्काळाच्या काळात धरणे किंवा बंधारे जसजशी मोकळी असतील त्या त्या क्षमतेने माती वाहून नेण्यास शेतकऱ्यांना पुन्हा एकदा परवानगी दिलेली आहे. या योजनेचा अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, राज्य सरकारकडून मिळणारं अनुदान किती असेल? तर मित्रांनो, विशेष म्हणजे 2023-2024मध्ये गाळ मुक्त धरण गाळ युक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गाळ वाहून नेण्यासाठी राज्य सरकारकडून अनुदान देखील मिळणार आहे. राज्य सरकारच्या माहितीनुसार शेतकऱ्यांना धरणातील गाळ खोदण्यासाठी लागणारे JCB यंत्र व त्यासाठी इंधन अशा एकत्रित खर्चासाठी राज्य सरकारकडून अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना धरणातील गाळ खोदण्यासाठी लागणारे JCB व यंत्र यासाठीचे इंधन अशा एकत्रित खर्चासाठी राज्य सरकारकडून अनुदान दिले जाणार आहे. यामध्ये 31 प्रति घनमीटर याप्रमाणे राज्यातील अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपयांच्या मर्यादेपर्यंत अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रांनो, ही योजना यापुढेही कायमस्वरूपी राहणार आहे. मित्रांनो, दरम्यान धरणामध्ये किंवा बंधाऱ्यामध्ये गाळ साठणे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने ही योजना यापुढे कायमस्वरूपी राबवण्याचा यापुढे निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना प्रशासनाकडे अर्ज करून आपल्या जवळच्या बंधाऱ्यातील किंवा धरणातील माती आपल्या शेतात नेऊन टाकता येणार आहे. त्यामुळे आता या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना खडकाळ आणि माळरान जमिनी सुजलाम सुफलाम होण्यास मोठी मदत होणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी संपर्क कुठे करावा? तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये या योजनेबाबतची चौकशी करावी. तर मित्रांनो, हे होतं गाळ मुक्त धरण गाळ युक्त शिवार या योजनेबद्दलचं महत्त्वाचं असं एक अपडेट. चला तर मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.